सर्वत्र गणेशोत्सवात 6 दिवस श्री गणेश आणि गौरी आगमनानंतर गौराईची भक्तिभावे पूजा अर्चा करण्यात आली. घरोघरी सकाळ संध्याकाळ सहकुटुंब होणाऱ्या आरतीमुळं भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. हेच गणेशभक्त आज अत्यंत जड अंत करणानं श्रींचा जयघोष आणि वाद्यांच्या गजरात गणेश आणि गौराईला सहकुटुंब निरोप देताना दिसत होते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या श्रीन आणि त्यासाठी वापरला जाणाऱ्या रासायनिक रंगामुळं नदी, पानवट्यांचं प्रदूषण होऊ नये म्हणून पर्यावरणपूरक गणेशोत्सव अंतर्गत महापालिकेनं पंचगंगा नदी परिसर, शहापूर खण यासह शहरात विविध 52 ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंड तसंच निर्माल्य जमा करण्याची सोय करण्यात आली होती. या कुंडांच्या ठिकाणी पर्यावरण रक्षणाच्या विविध संदेशाचे फलकही लावण्यात आले होते. या सर्व विसर्जन यंत्रणेसाठी आयुक्त पल्लवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दोन सत्रात 600 पूर्णवेळ अधिकारी, कर्मचारी तसंच स्वयंसेवकांची नियुक्त करण्यात आली होती. तर 16 आयशर टेम्पो, 5 ट्रॅक्टर, 3 यांत्रिक बोटी, 2 रुग्णवाहिका आणि एक अग्निशमन वाहनही कार्यरत होतं. प्रशासनानं कृत्रिम कुंडांची सोय केली असली तरी पंचगंगा नदीचं पाणी प्रवाही असल्यानं लहान आणि मोठ्या पुलावर विसर्जनासाठी मोठी गर्दी दिसत होती. सकाळपासून थांबून थांबून पाऊस सुरू होता. या पावसात भिजत अनेकांनी श्रींचा जयघोष करत बाप्पांना निरोप देताना दिसत होते. काहींनी परिसरातील विहिरींमध्येही श्रींचं विसर्जन केलं. दुपारी 1 वाजेपर्यंत नदीघाट, शहापूर खण आणि 52 ठिकाणच्या कृत्रिम कुंडात केवळ 653 श्रींच्या मूर्ती विसर्जित करण्यात आल्या होत्या, तर सुमारे 1256 किलो निर्माल्य जमा झाले होते. दुपारनंतर मूर्ती विसर्जनासाठी नागरिक मोठ्या संख्येनं बाहेर पडल्यानं नदी मार्गावर तसंच शहापूर खण परिसरात गर्दी झाली होती. नदीघाट तसंच शहापूर खण इथं महापालिकेनं दक्षतेचा उपाय म्हणून अग्निशामक दल, आरोग्य विभागाचं पथक आणि यांत्रिक बोट तैनात ठेवली होती. या विसर्जन यंत्रणेत वाहतूक पोलीस, सुरक्षेसाठी पोलीस, याचबरोबर वरद विनायक boat club, police boys association, RCSR rescue force, Veer rescue फोर्सनंही योगदान दिलं. महापालिकेच्या कृत्रिम कुंडात सायंकाळी 7 वाजेपर्यंत 5,000हून अधिक मूर्ती विसर्जित करण्यात आल्या होत्या, तर 6500 किलोहून अधिक निर्माल्य जमा झालं होतं. रात्री उशिरापर्यंत पंचगंगा नदीघाट आणि विहिरीत श्रींचं विसर्जन सुरू होतं.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.